या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाके फेवर समोर सोलापूर प्रोप्रायटर राजय्या गज्जब चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी दोन जानेवारी एकोणीशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र पोलिसांना राज्य पोलीस ध्वज सादर केल्याच्या स्मरणात दोन जानेवारी रोजी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन साजरा केला जातो याचा औचित्य साधून शहर वाहतूक पोलीस शाखेतर्फे कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागात चौसष्टावा पोलीस रायझिंग डे साजरा करण्यात आला कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या इतिहासाला उजाळा देत एकोणीसशे बॉम्बे प्रांत पोलीस पासून ते एकोणीशे एकसष्ट साली महाराष्ट्र राज्य पोलीस दल कशा पद्धतीनं कार्यक्षेत्र वाढवत गेलं भारताचे तात्कालिक पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र ध्वज सादर केल्याचं सांगितलं तसेच विद्यार्थ्यांना पोलीस दलातील विविध शाखेची माहिती आणि कायदेविषयक व संरचना विषयक माहिती प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रस्ताविकातून दिली उपस्थित असलेले सहाय पोलीस उपनिरीक्षक सौ निरोबर शेख मॅडम आणि तुम्हाला प्रत्येक आठवड्याला विद्यार्थ्यांना सर्व आर एस पी चे शिक्षक श्री पवार सर श्री चिखळी सर याचबरोबर सहशिक्षिका मेघनारी मॅडम आणि सर्व माझे लाडके विद्यार्थी प्रथमत मी पोलीस स्थापना दिनानिमित्त आपल्या सर्व पोलीस बंधू भगिनींना मी प्रशालेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आपण सर्वांना लहानपणापासून एक वर्दीचे आकर्षण सगळ्यांनाच असत आता या मुलांपेक्षा आर एस पी चा ड्रेस आहे तो जरा वेगळा दिसतोय तसं पोलीस खात्यांचा एक जो युनिफॉर्म आहे तोही एक वेगळा असतो आणि त्याच्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक आदरयुक्त भीती असते की आपण एखादं चुकीचं काम केलं तर त्याला त्याबद्दल आपल्याला कोणीतरी विचारणार आहे आणि म्हणून मग जे घटनेमध्ये जे नियम केलेले आहेत त्यानुसार आपण चालतो आणि म्हणून समाज एक सुदृढ समाज आहे किंवा एका एक देशाची जी जडणघडण आहे ती यातून होत असते म्हणून पोलिसांना समाजामध्ये खूप मान आहे आता तुम्हाला कधी तुमच्या लक्षात पण येत नसेल की पोलीस यांना देखील एक कुटुंब त्यांना आई वडील आहेत त्यांना पत्नी आहेत मुलं आहेत भाऊ आहेत बहीण आहे पण हे सगळं सोडून आपला समाज सुस्थितीत राहावा सुरक्षित राहावा यासाठी कौटुंबिक जबाबदारी थोडीशी दूर करून देशाची जी जबाबदारी आहे ते अतिशय सक्षमपणे काम पोलीस दल करत असत त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्र पोलिसांची तर एक वेगळी ओळख आहे भारतामध्ये मुंबई पोलीस असेल महाराष्ट्र पोलीस असेल कारण एखादा गुन्हेगारांना कसं पकडायचं आहे की किंवा कुठल्याही वेगवेगळ्या युक्ती वापरून वेगवेगळे कौशल्य वापरून गुन्हेगारांपर्यंत पोहोचण्याचं काम महाराष्ट्र पोलीस नेहमीच करत असतो त्यामुळे भारतामध्ये महाराष्ट्र पोलिसांची एक वेगळी ओळख आहे आता आपल्याकडे वाहतूक सर्व अधिकारी आहेत की तुम्हाला नियम काय आहेत बऱ्याच वेळा आपण घरातून शाळेपर्यंत येत असतो मग अनेक रस्त्याने यावं लागतं अनेक चौक असतात सिग्नल्स असतात मग ते सिग्नलच्या लाईट रेड असेल येलो असेल ग्रीन असेल त्याचा काय अर्थ आहे रस्त्याच्या डाव्या बाजून आपण कसं जायला पाहिजे किंवा एखाद्या वाहनाच्या ओव्हरटेक करत असताना कसं गेलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे नाहीतर काय होत शहरामध्ये आपल्याला माहित आपल्या शहराची लोकसंख्या साधारणतः चौदा लाख आहे म्हणजे रस्त्यावरती खूप मोठी गर्दी आहे आणि मग आपलं आयुष्य महत्वाचं आहे आपलं जीवन खूप महत्वाचं आहे आणि चुकून आपल्या हातून एखादं नियम मोडला तर अपघात होऊ शकतो मग अपघाताची काय कारणे अपघात होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे ही सगळी माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे श्री पारडे साहेब आणि त्यांचे सर्व सहकार्य आलेले आहेत या सर्वांचं मी प्रशाले पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रमुख पाहुणे प्रवीण पारडे यांनी वाहतूक नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं सुरक्षेसाठी वाहन चालवताना हेल्मेट घालणं गरजेचं आहे अतिवेगाने गाडी चालवू नये आणि जीव धोक्यात हो घालून वाहने चालवण्यानं अपघाताचं चा प्रमाण वाढत असल्याचं मत व्यक्त होत आहे

आज जस मी येताना तुम्ही टाळ्या वाजवल्या किंवा हे प्रथम विद्यार्थी आलेले त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या तसंच तुमच्यासाठी कुणीतरी टाळ्या वाजवल्या पाहिजे बरोबर आहे आमच्या ठिकाणी आता मी असेल आमच्या आमदार असतील सर असतील ह्या ठिकाणी तुमच्यातच कोणीतरी येणार आहे तर आपण सर्वांनी इथं येण्यासाठी जे अभ्यास आहे नववी दहावी असेल बारावी असेल तर आतापासूनच तयारी करायची आतापासूनच तुमचं गणित असेल विज्ञान असेल समजून घ्या सरांना विचारायचं त्यावेळेस तुम्ही आमच्या या ठिकाणी खुर्चेवरती येणार आहेत आणि त्यानंतर तुमच्यासाठी टाळ्या वाटवण्या बरोबर आहे जर आपण पहिला नंबर आला तर तुमच्या आई वेळेस तुमचे कौतुक करतात शाळेतील शिक्षण कौतुक करता तर भविष्यामध्ये तुमचं कौतुक होण्यासाठी तुम्ही असंच पुढा अभ्यास केला पाहिजे तर बोले जाणाऱ्या आपण शस्त्राचं प्रदर्शन ठेवणार आहोत आता आमचे पोल मेजर मी तुम्हाला ट्रॅफिकविषयी सर्व माहिती सांगितली पोलीस हा समाजाचा आरसा आहे कला आहे कारण पोलिसाशिवाय तुमची कोणतीच गोष्ट पूर्ण होत नाही काही इन्सिडेंट घडलेला असतो तुमचा आनंदाचा क्षण असेल तर पोलीस तुम्हाला आवश्यक आहे जसं आता आपली गटायात्रा आहे जाता। वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये खूपच गरजेचं असल्यास वाहन बाजूला घेऊन बोलावं त्यासोबत दुचाकी गाडीवर ट्रिपल सीट तसेच क्षमतेपेक्षा जास्त लोकांनी वाहनातून प्रवास करू नये तसं झाल्यास मृत्यूला आमंत्रण देणं ठरवू शकतं आजवर जगभरात विशेषतः भारतात पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात जेवढे लोक मारले गेले त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त लोक ह्या अपघातामुळे मृत्यूभे पडलेत त्यामुळं वाहन चालवताना योग्य ती काळजी घ्यावी असं मत विजय पवले यांनी शिक्षक पोलीस स्थापना विद्यार्थी मित्रांनो व सर्व शिक्षक वर्ग आज या ठिकाणी पोलीस स्थापना दिवस दोन जानेवारी एकोणीसशे हा संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस दिन म्हणून मोठ्या उत्सवात साजरा केला जातो कारण ही जी माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आता तुम्ही म्हणा रेंजिंग डे म्हणजे काय रेंजिंग डे म्हणजे पोलीस स्थापना दिवस प्रत्येक गोष्टीला स्थापना दिवस असतो ज्यावेळेला आपल्या शाळेची स्थापना झाली त्यावेळेला त्या शाळेची एक तारीख ठरलेली असती त्यावेळेला आपण त्या शाळेची ती तारीखनुसार आपण त्या शाळेचा वर्धापन दिन साजरा करतो त्याच पद्धतीने एखादा मुलगा ज्या वेळेला जन्माला येतो त्याची तारीख ठरलेली असती त्या तारीखेला आपण त्याचा वाढदिवस करतो त्याच्यामुळे आपण ज्या आपण महाराष्ट्रात राहतो महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र हो देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नाय नेहरू यांनी महाराष्ट्र पोलिस दलाची निर्मिती केली आता तुम्ही म्हणाल महाराष्ट्र पोलीस दलाची निर्मिती केली पण त्या अगोदर महाराष्ट्र पोलीस दल अस्तित्वात होता का अगदी बरोबर आहे ज्यावेळेला एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला ब्रिटिशांनी आपल्याला लगेच स्वतंत्र दिलेले नाही त्यानंतर तीन वर्षीय ब्रिटिश साम्राज्यामध्ये जे हिंदू पोलीस म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले जे पोलीस म्हणून काम करत होते त्यांना आपण मदतीला म्हणून घेतलेला आहे आणि एकोणीसशे पन्नास नंतर ज्या वेळेला राज्यघटना तयार झाली त्या राज्यघटनाच्या अनुषंगाने त्या ब्रिटिश सरकारमध्ये काम करणाऱ्या पोलिसांना आपण आपल्या सेवेत महाराष्ट्र पोलिस दलात सामील करून घेतलेला आहे अशा पद्धती अशा पद्धतीने करने एक या कार्यक्रमासाठी सहाय्यक महिला फौजदार निलोफर शेख उपप्राचार्य अनिल लिंबाळकर उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू प्रणिता सामल मल्लिकार्जुन जोकारे कविता गेंगाने उपस्थित होते या प्रसंगी आर एस पी शिक्षक शरीफ चिक्कळी यांनी सूत्रसंचालन तर आभार प्रदर्शन संतोष पवार यांनी केलं डॉक्टर कोठेस गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जीआय आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिव्हर व आतडी विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटर मध्ये उपलब्ध सुविधा लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कायवळ व रुपच्या पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सूल इंडोस्कोपी e व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आय सीयू वॉर्ड ची सोय रुग्णांना सोय डॉक्टर कोटेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक, एक, एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट